म्हणतात काजी अशा ठिकाणी मरावं की कोणालाच माहीत असू नये. जे समाजासाठी त्याग करतात ते स्वतःच्या शेवटच्या दिवस गोडची सुद्धा आशा करत नाही. यांचा मृत्यू कोरोना पिरियडमध्ये 14 मे 20 रोजी झाला आणि एका दृष्टीने तो खरोखर गाडगे महाराजच्या आशीर्वादाप्रमाणेच होता. 3 दिवस त्यांच्याजवळ कोणीच नव्हतं आणि अशा निर्वाणमध्ये मृत्यू झाला. त्यांचे आपण स्मरण ठेवून गाडगेबाबाच्या या कार्यक्रमाला जाऊया आणि म्हणून मी पुढचा भाग छोटासा त्यात रेकॉर्ड करत आहोत. अमरावती जिल्ह्यामधलेच सदाशिव अमृतराव गवळी साहेब कदाचित एक 60 एक वर्षापूर्वी मुंबईमध्ये आले, स्थिरावलेत आणि माझ्या माहितीप्रमाणे MSEB ते जॉबला होते. परंतु रात्रंदिवस गाडगे महाराजची त्यांनी सेवा केली आणि याचाच एक भाग म्हणून जेव्हा ते सेवानिवृत्त झाले तर त्यांनी सर्व तो फंड वगैरे जो आहे तो गाडगे महाराज संस्थांसाठी एक 5 एक 10 गुंठे जागा खाड्याचा पाडा वांगणी इथं सुंदर अशी डोंगरामध्ये घेतली. आणि यांचं निर्वाण ते नंतर सांगेन, मी फक्त तारीख सांगतो, 14 मे 2020 रोजी झालं. तर अशी ही माणसं आपल्या मायमातीला विसरले नाहीत आणि आता दरवर्षी तिथं गाडगे महाराजचा 20 डिसेंबरला चांगला एक कार्यक्रम होतो आणि त्यानिमित्तानं का होईना आम्ही अकोला, अमरावती, बुलढाणा, नागपूरवासी जे आहो त्यांना इथं गाडगेबाबाचं जे अमरावती असेल किंवा त्यांचं जन्मगाव, त्यांचं ज्या गाव शेतात त्यांनी कामं केली होती ते सर्व यादी आठवणी ताज्या होतात. वाचण्यासाठी याला आवाज नाही.